नमस्कार, Dhiwar's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट सोप्या पद्धतीने चिकन रस्सा कसा बनवायचा ते. चला तर सुरुवात करूयात. इथे मी कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल टाकलेलं आहे. त्याचबरोबर 2 तेजपत्ता आणि 1 दालचिनी तुकडा घेतलेला आहे, तो पण टाकलेला आहे. इथे मी 3 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेणार आहे आणि कांदा लालसर रंग येईपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही ट्रेकिंगला जात असाल किंवा बाहेर फिरायला जात असाल आणि तुम्हाला भाजी बनवायची असेल तर अगदी चिकन रस्सा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कमी साहित्यामध्ये बनवू शकता. तर इथे कांदा छान परतून झालेला आहे. तर आपण एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला होता, तो पण यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर 1 चम्मच मी अद्रक लसूण पेस्ट टाकून घेत आहे. तर हे छान परतून घेऊया. त्याचबरोबर मी इथे जिरे बारीक वाटून घेतलेले होते, अर्धा चमचा ते टाकलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद पण टाकून घेतलेली आहे आणि छान परतून झाल्यानंतर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर हे स्वच्छ चिकन मी धुवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही हळद मीठ टाकून पण मॅरिनेट करू शकता, पण मी डायरेक्टच चिकन टाकणार आहे. आणि मिक्स करून घेऊया. आपण मसाले लगेचच टाकणार नाही. तर इथं थोडंसं मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आणि इथे मी 5 ते 6 मिनटं मंद आचेवर एक वाफ काढून घेणार आहे. तर मस्तपैकी तुम्ही पाहू शकता पाणी सुटलेलं आहे. एक 5 ते 6 मिनटं मी हे वाफ काढलेली आहे. तर यामध्ये मी मसाले टाकून घेणार आहे. इथे मी घरगुती मसाला 1 चमचा, चिकन मसाला 1 चमचा, लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर अशाप्रमाणे मी मसाले घेतलेला आहे. तर इथे मी लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर अर्धा अर्धा चमच घेतलेला आहे आणि चिकन मसाला जो आहे तो 1.5 चमचा घेतलेला आहे आणि 1 चमचा मी घरगुती मसाला किंवा तुम्ही कांदा मसाला पण टाकू शकता, अशा पद्धतीने मी घेतलेला आहे. आणि हे चिकन मस्तपैकी परतून घेतल्यानंतर यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर गरम पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि उकळी आल्यानंतर झाकण ठेवणार आहोत. इथं मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर इथं आपण झाकण ठेवूयात आणि हे अगदी 10 ते 15 मिनटं मंद आचेवर चिकन शिजवून घ्यायचं आहे.
इथे पाहू शकता मस्तपैकी चिकन शिजत आलेले आहे. तर इथे मी कसुरी मेथी 1 चम्मच घेतलेली आहे, ती मस्तपैकी कुस्करून आपण यामध्ये टाकणार आहोत. तर थोडासा घट्टसरपणा पण येतो आणि टेस्टही आणखीन छान लागते. आणि मिक्स करून अगदी 2 मिनटं आपण उकळी काढून घेऊया. इथे पाहू शकता चिकन शिजले आहे, हे पहा अगदी अशा पद्धतीने. इथे आपण गॅस बंद करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मस्तपैकी आपलं झटकीपट चिकन रस्सा अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Dhiwar's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.